वैराग येथे बेशुद्धावस्थेत सापडलेल्या जामगाव येथील इसमाचा मृत्यू. वैराग पोलिसात झाली घटनेची नोंद. बार्शी तालुक्यातील जामगाव येथील 48 वर्षीय इसमाचा अज्ञात कारणावरून वैरागमध्ये मृत्यू झाला आहे. सुखदेव काशीनाथ कालवे, वय 48 वर्ष, राहणार जामगाव, तालुका बार्शी असे मयत इसमाचे नाव आहे. संतोष घायतिडक यांनी याविषयी वैराग पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. ही घटना गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या अगोदर वैरागच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात घडली. फिर्यादी घायतिडक यांना त्यांचे भाऊजी कालवे हे वैराग येथे बेशुद्धावस्थेत पडल्याचा फोन आला. त्यानंतर कालवे यांना वैराग येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असताना त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. या घटनेची नोंद वैराग पोलिसात झाली असून वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.